नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या बॅंक मॅनेजरच्या कानशिलात लगावली. जालना जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एका नेत्याने थेट बँक ऑफ महाराष्ट्रात राडा केल्याचे पाहायला मिळाले. जालना जिल्ह्यातील वरुड बुद्रुक येथील शाखेत हा प्रकार घडला आहे. याबाबत विशेष माहिती अशी की, शाखा व्यवस्थापक शेतकऱ्याचे आलेले दुष्काळाचे, दुधाचे, घरकुलाचे अनुदान तसेच विधवा, वयोवृद्ध नागरिकांचा पगार व इतराकडून बँकेमार्फत उसनवारीने मागितलेले पैसे खातेदारांना न देता त्यांचे खाते होल्ड केल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली असता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते मयूर बोर्डे यांनी बँक व्यवस्थापकाच्या चांगलीच कानशिलात लगावत त्यांना शेतकरी पहिलाच आसमानी आणि सुलतानी संकटात सापडला असून आपणही अशी अडवणूक का करता असे म्हणत मारहाण केली असल्याची घटना घडली. स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यासाठी धावून येत असून याबाबत वरुड परिसरात जोरदार चर्चेला उधाण आले आहे. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Jalna.
जर तू अडवणूक केली, हे बघ, तू अजून पण नीट बोल. जर तू अडवणूक केली तुला फटके देईन मी साला.